सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे तीन स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरी एकूण अठरा विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील अठरा विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी वीस विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
आनंददायी शनिवार.
आनंददायी शनिवार कृती आराखडा माहे सप्टेंबर दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस, आठवडा क्रमांक चार. यासाठी आपण नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी वेळ, त्याचबरोबर विषय आणि त्यानंतर आपला जे तीन स्तर आहेत, इयत्ता पहिली ते दुसरीचा पहिला स्तर आहे, त्यानंतर तिसरी ते पाचवीचा दुसरा स्तर असणार आहे आणि सहावी ते आठवीचा आपला तिसरा स्तर असणार आहे. त्यानुसार आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तासिका असणार आहे आपली नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आहे. ती तासिका असणार आहे आपली आनंदायी परिपाठ. यामध्ये आपण इयत्ता पहिली ते दुसरीचा जो आपला पहिला स्तर आहे त्यासाठी एक मनोरंजक खेळ घेतलेला आहे. खेळाचं नाव आहे शिरपूर, कानपूर, नागपूर आणि पंढरपूर. तर विद्यार्थ्यांना आपण शिरपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर हा मजेशीर आणि मनोरंजक खेळ आपण विद्यार्थ्यांसाठी घेणार आहोत. शिरपूर म्हणजे विद्यार्थी डोक्याला हात लावणार आहेत, कानपूर म्हणलं की विद्यार्थी कानाला हात लावणार आहेत, नागपूर म्हणलं की नाकाला हात लावणार आहेत आणि पंढरपूर म्हणलं की दोन्ही हात कमरेवर ठेवून उडी मारणार आहेत. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांचं शिरपूर, कानपूर, नागपूर, पंढरपूर आपण हे क्रमाक्रमाने घ्यायचं आहे. मध्येच आपण क्रम बदलायचा आहे. यामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याचा क्रम चुकला, त्याने चुकीच्या अवयवाला जर हात लावला तर तो त्या खेळातून बाद होणार आहे. अशा प्रकारे हा आपण खेळ गटामध्ये घेऊ शकतो आणि शेवटी जो विद्यार्थी राहील तो या खेळाचा विजेता असणार आहे. अतिशय मनोरंजक हा खेळ असणार आहे. तुम्हा सर्वांना हा खेळ नक्कीच आवडेल. तसेच हा खेळ कशा प्रकारे खेळायचा आहे त्याबाबतचा एक सविस्तर व्हिडिओ देखील आहे, तो देखील या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण त्याची लिंक आपण देत आहोत. तर दुसरा जो स्तर आहे आपला तिसरी ते पाचवी, त्यांच्यासाठी देखील आपण आनंदायी परिपाठ हाच विषय घेतला आहे. त्यामध्ये पहा आपण बुक बॅलन्स, मनोरंजक व शारीरिक व्यायाम खेळ घेणार आहोत. पहा आपल्याला माहित आहे बुक बॅलन्स म्हणजे एखादं पुस्तक किंवा एखादी वही विद्यार्थ्यांना डोक्यावर ठेवायला सांगायची आहे आणि हा देखील खेळ आपण गटामध्ये घ्यायचा आहे. विद्यार्थी डोक्यावर बुक किंवा वही ठेवल्यानंतर त्याला हात लावणार नाहीत आणि क्रमाने एका विशिष्ट रेषेवरून ते चालत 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 जाणार आहेत. विद्यार्थी आपल्या डोक्यावरील पुस्तक न पडू देता शेवटी जे विजेती लाईन असणार आहे त्याला क्रॉस करेल तो या खेळाचा विजेता होणार आहे. तर अशा प्रकारे आपण बुक बॅलन्स हा मनोरंजक आणि शारीरिक व्यायाम आणि हालचालीचा जो खेळ आहे तो आपण गटामध्ये घ्यायचा आहे. तर पुढील आपला स्तर असणार आहे सहावी ते आठवी. त्यासाठी देखील आपण आनंदायी परिपाठ हाच विषय निवडलेला आहे आणि यामध्ये मात्र आपण ॲरोबिक्स प्रकार घेणार आहोत. यामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की ॲरोबिक्स प्रकार म्हणजे काय ते सर्वप्रथम विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. ॲरोबिक्स व्यायाम हे अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय व्यायाम प्रकार आहे. आपणा सर्वांना माहित आहे संगीताच्या तालावर केल्या जाणाऱ्या विविध वेगवान शारीरिक हालचालींना आपण ॲरोबिक्स म्हणत असतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे एक ते दोन स्थिती असणारे असेल किंवा एक ते चार स्थिती असणारे ॲरोबिक्स असतील किंवा एक ते आठ अशा स्थिती असणारे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ॲरोबिक्स प्रकार घ्यायचे आहेत. ते आपल्याला विद्यार्थ्यांच्या आवडीच्या संगीतावर किंवा म्युझिकवर देखील आपण घेऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मनोरंजन देखील होणार आहे, त्याचबरोबर विविध हालचालीमधून विद्यार्थ्यांचा शारीरिक व्यायाम देखील होणार आहे. त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे नऊ तीस ते दहा. यासाठी आपण विषय निवडलेला आहे कौशल्य विकास उपक्रम. पहा, तिन्ही स्तरासाठी आपण कौशल्य विकास उपक्रम हाच विषय घेत आहोत. यामध्ये आपण पहिली आणि दुसरी या स्तरासाठी निरीक्षण व भाषण कौशल्य उपक्रम हा उपक्रम घेत आहोत. त्यामधून विद्यार्थ्यांना वस्तू असेल, प्रसंग असेल याचं वर्णन करायला सांगायचं आहे. यामध्ये समजा आपण एक उदाहरण घेऊ, विद्यार्थ्याला घड्याळ आपण ही वस्तू दाखवायची आहे. मग विद्यार्थी घड्याळाचा आकार कसा आहे, घड्याळाचा रंग कसा आहे, घड्याळामध्ये किती प्रकारचे काटे आहेत, त्यानंतर घड्याळाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, त्यानंतर घड्याळाचा आवाज कसा येतो, घड्याळाचा उपयोग कसा आहे, या प्रकारे त्या वस्तूचे वर्णन करणार आहेत. त्यानंतर आपण समजा घड्याळ घेतली, त्याऐवजी आपण मोबाईल घेतला तर मोबाईलचा देखील विद्यार्थी कंपनी सांगणार आहे, त्याचा आकार सांगणार आहे, त्याचा रंग सांगणार आहेत, मोबाईलचे उपयोग सांगणार आहेत. त्यानंतर मोबाईलला लावलेलं कव्हर असेल तर त्या कव्हर कशा प्रकारचं आहे, अशा प्रकारे त्या वस्तूचं विद्यार्थी वर्णन करणार आहे. पण प्रसंग वर्णन देखील घेऊ शकतो. यामध्ये समजा शाळेच्या जवळ जर पानवाटा असेल किंवा पाण्याचा नळ असेल तर त्या ठिकाणी ज्या महिला पाणी भरायला आलेल्या असतात तर तो जो प्रसंग असतो तर त्या प्रसंगाचं वर्णन विद्यार्थ्यांना आपण त्यांच्या भाषेमध्ये करायला सांगायचं आहे की किती महिला आहेत, मग असतील तर महिलांनी कोण पाणी भरण्यासाठी कोणकोणत्या वस्तू आणलेल्या आहेत, एकमेकाशी बोलताना ती कोणत्या प्रकारची भाषा वापरतात त्याचं निरीक्षण करायला सांगायचं आहे. चिमणी आणि त्याचं पिल्लू या दोघांचे जे प्रसंग असतात, चिमणी समजा पिल्लाला जर दाणे भरवत असेल तर तो देखील प्रसंग आपण विद्यार्थ्यांना वर्णन करायला सांगायचा आहे. निरीक्षण आणि भाषण कौशल्य उपक्रमासाठी वस्तू आणि प्रसंग वर्णन हे उपक्रम घ्यायचे आहेत. नंतर पहा, इयत्ता तिसरी ते पाचवी या वर्गासाठी आपण कौशल्य विकास उपक्रमांतर्गत आकलन व शब्दसंपत्ती विकास कौशल्य हा उपक्रम घेणार आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांना आपण प्रश्न निर्मिती कौशल्य शिकवणार आहोत. त्यासाठी पहा, विद्यार्थ्यांना एखादा विशिष्ट परिच्छेद वाचण्यासाठी द्यायचा आहे आणि परिच्छेद हा विद्यार्थ्यांच्या परिचित असेल किंवा अपरिचित असेल त्यानुसार विद्यार्थी त्यांचं वाचन करणार आहेत आणि त्यांना जे काही आकलन होणार आहे त्यावर आधारित ते प्रश्न निर्मिती देखील करू शकतात.
प्रश्न पहिला, गजानन हा कोणाचा मुलगा होता? प्रश्न दुसरा, महाराजांनी कोणाला राजवाड्यात बोलावले? प्रश्न तिसरा, महाराजांनी कोणाला कुठे बोलावले?
तर विद्यार्थ्याचं यातून प्रश्न कसे तयार करायचे याबाबतचं कौशल्य देखील विकसित होणार आहे.
प्रश्न चौथा, कान्हू कोणाचा मुलगा होता?
त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण गणित व्यवहार कौशल्य यामध्ये दुकानातील खरेदी विक्री किंवा हिशेब करणे याचं प्रात्यक्षिक घेणार आहोत. शाळेमध्ये आपण बाजार हा उपक्रम घेतला तर त्यामधून देखील आपल्याला विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे हिशोब करायचा आहे, खरेदी विक्री कशा प्रकारे चालतं याचं त्यांना प्रात्यक्षिक देखील आपल्याला देता येईल. नंतर आपले दहा ते दहा तीसच्या दरम्यान आपलं लिंग समभाव हा आपण विषय घेतलेला आहे. तिन्ही स्तरासाठी आपण लिंग समभाव हा विषय निवडलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण विषय आणि काळाची गरज असणारा हा विषय आहे. पहा, इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना आपण लिंग समभाव यामध्ये घरातील कामे हा उपक्रम देणार आहोत. तर विद्यार्थ्यांनी घरातील कामे कोण करतं ते निरीक्षण करायचं आहे. तर आई कोणत्या प्रकारची कामे करते, वडील कोणत्या प्रकारचे कामे करतात, आजी कोणत्या प्रकारचे कामे करतात, आजोबा कशा प्रकारचे कामे करतात किंवा दादा आणि ताई कोणत्या प्रकारचे कामे करतात याचं निरीक्षण करायचं आहे. त्याबाबत विद्यार्थ्यांना आपण आदल्या दिवशी सांगायचं आहे की तुम्ही उद्या येताना तुमच्या घरातील व्यक्ती कोण कोणत्या प्रकारची कामे करतात ते आम्हाला येऊन सांगायचं आहे. शाळेमध्ये आल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्ती कोणत्या प्रकारचं काम करते निरीक्षण केलेले ते सांगणार आहेत. विद्यार्थ्यांनी केलेले निरीक्षण ते आपल्यासमोर मांडणार आहेत आणि गटामध्ये चर्चा करणार आहेत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी देखील आपण लिंग समभाव यामध्ये घर कामात मदत. आता पहा, घर कामामध्ये नक्की कोण कोण मदत करतं तर त्याविषयी आपण आता माहिती घेणार आहोत. यामध्ये तुम्ही घरामध्ये कोणते काम करतात याविषयी विद्यार्थ्यांच्याकडून चर्चा करून घ्यायची आहे. मुलगी असेल तर कोणतं काम करते, मुलगा असेल तर कोणतं काम करतो आणि मुला मुलीने मिळून असे कोणते कामं केले जातात. तर काही कामं मुलं पण करू शकतात आणि मुलीही देखील करू शकतात, असे कोणकोणती कामे आहेत तर याविषयी आपण चर्चा करायला लावायची आहे, त्याबाबतचे निरीक्षण नोंदवायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना योग्य ते देखील मार्गदर्शन करायचं आहे की स्त्री पुरुष समानता आहे, मुलगा मुलगी भेदभाव करायचा नाही, दोघांनी मिळून कामं करायची असतात. नंतर पुढील स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी आपण विषय घेतलेला लिंग समभाव. यामध्ये देखील आपल्याला घरातील कामे हा विषय आपण घेतला आहे आणि यातून आपल्याला स्त्री पुरुष समानता ही थीम आपण निवडलेली आहे. तर आपल्याला विद्यार्थ्यांना चित्र काढायला सांगायचं या ठिकाणी स्त्री पुरुष समानता या विषयीचे विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे चित्र काढणार आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांना आपण आदल्या दिवशी साहित्य आणायला सांगायचं आहे, जे काही त्यांना चित्र काढायला लागणार आहे त्यानुसार विद्यार्थी साहित्य घेऊन येणार आहेत. आणि स्त्री पुरुष समानता अंतर्गत थीम जी आपण घेतलेली आहे त्यावर घरातील कामे दोघांनी मिळून कोणते केले पाहिजे यावर विद्यार्थी त्यांच्या ज्या डोक्यामध्ये कल्पना असतील त्यानुसार ते चित्र रेखाटणार आहेत. त्यातून आपल्याला विद्यार्थ्यांना स्त्री पुरुष समानता शिकवायची आहे. तर अशा प्रकारे आपण दहा ते साडेदहाच्या दरम्यान लिंग समभाव या अंतर्गत आपण तिन्ही स्तरासाठी वेगळ्या प्रकारचे उपक्रम आणि विषय घेत आहोत. त्यानंतर पुढील तासिका आहे दहा तीस ते अकरा. पहा, यामध्ये आपण पर्यावरण संवर्धन हा विषय तिन्ही स्तरासाठी घेत आहोत. या हा देखील विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण इयत्ता पहिली ते दुसरीचा जो आपला स्तर आहे त्यासाठी आपण सीड बॉल्स बनवणे ही कार्यशाळा घेणार आहोत. सीड बॉल्स बनवण्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांना माती, वाळू, शेण असेल किंवा गोमूत्र असेल किंवा पाणी किंवा सेंद्रिय मिश्रणे असतील असे वेगवेगळ्या प्रकारचं जे काही साहित्य लागणार आहे किंवा प्रत्यक्ष आपण आणायचं आहे. तर बिया आपण आणताना पर्यावरणपूरक आपण झाडांची निवड करायची आहे. यामध्ये खैर असेल, जांभूळ असेल, बोर असेल, चिंच असेल, वेगवेगळ्या पर्यावरणपूरक झाडांचे आपल्याला सीड बॉल्स बनवायचे आहेत. तर तिसरी ते पाचवीसाठी आपण पर्यावरण संवर्धन या विषयांतर्गत थीम जी घेतलेली आहे ती वीज बचत. तर save Electricity ही महत्त्वाची वीज बचतची थीम आपण घेतलेली आहे, कारण काळाची गरज आहे की लाईट निर्मितीपेक्षा लाईट बचत करणं देखील गरजेचं आहे. वाचवणे किंवा वीज बचत यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे जे गाणे असतील ते आपल्याला विद्यार्थ्यांच्या समोर आपल्याला ते गाणे घ्यायचे आहेत. या विषयावर विद्यार्थ्यांना आपल्याला चित्र काढायला सांगायचे आहेत, तसेच त्यांना पोस्टर बनवायला सांगायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा किंवा घोषवाक्य स्पर्धा देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांना पर्यावरणासाठी पूरक असणारा आणि पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी वीज बचत हा उपक्रम या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर पर्यावरण संवर्धन अंतर्गत आपण इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी चला करूया निसर्गाशी मैत्री या अंतर्गत आपण सर्पमित्र व्याख्यान ठेवणार आहोत. गावातील किंवा आसपास परिसरामध्ये जर कोणी सर्पमित्र असतील तर त्यांना बोलवायचं आहे. पर्यावरणासाठी पूरक आणि आवश्यक आहे हे समजावून सांगतील. त्याचबरोबर विषारी साप कोणते, बिनविषारी साप कोणते, त्यांचे प्रकार काय असतात हे आपण विद्यार्थ्यांना या व्याख्यानामधून आपण विद्यार्थ्यांसमोर मांडणार आहोत. तसेच जर सापदंश झाल्याच्या नंतर किंवा साप चावल्यानंतर कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, अगोदर कोणते प्रथमोपचार करायला पाहिजे हे देखील आपल्याला या व्याख्यानामधून त्यांना समजावून सांगता येणार आहे. तर अकरा ते अकरा पंचेचाळीस दरम्यान आपलं मध्यांतर असणार आहे आणि त्यानंतर आपली पुढील तासिका असणार आहे अकरा पंचेचाळीस ते बारा तीस. त्यासाठी आपण विषय निवडलेला आहे माइंडफुलनेस आधारित कला आविष्कार व संस्कृती परिचय. यासाठी पहा आपण आता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यासाठी वेशभूषा स्पर्धा आपण घेणार आहोत, ड्रेस कॉम्पिटिशन. यामध्ये पारंपरिक ड्रेस असतील, सांस्कृतिक ड्रेस असतील किंवा थोर नेत्यांचे असतील एखादा पोशाख किंवा एखाद्या व्यावसायिकाविषयी असतील किंवा डॉ तसेच पक्षी असेल, प्राणी असेल, ग्रह असेल, तारे असेल इत्यादी त्यांना विषयावर आपल्याला वेशभूषा करायला सांगायची आहे आणि त्यानुसार आपण त्यांची स्पर्धा घेणार आहोत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी माइंडफुलनेस आधारित कला आविष्कार व संस्कृती परिचय या विषयाअंतर्गत आपण महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचं समूह गायन घेणार आहोत. त्यामधून विद्यार्थ्यांना देशभक्ती आणि राष्ट्रभक्तीचा धडा आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आपण माइंडफुलनेस आधारित कला आविष्कार व संस्कृती परिचय या विषयामध्ये आपण आदिवासी संस्कृती परिचय यामध्ये आपण तारपा नृत्य प्रकार निवडलेला आहे. तर विद्यार्थ्यांना तारपा नृत्य कशा प्रकारे असतं याचा आपण प्रात्यक्षिकाद्वारे तारपा नृत्य घेणार आहोत. नृत्यामुळे विद्यार्थ्यांना आदिवासी बांधवांची संस्कृती असेल, तसेच तारपा नृत्य करताना कोणत्या प्रकारचा पोशाख परिधान केला जातो, तसेच तारपा नृत्य करताना कोण कोणत्या प्रकारच्या स्टेप्स घेतल्या जातात आणि तारपा नृत्याचं महत्त्व काय आहे सादरीकरणामधून आपण विद्यार्थ्यांसमोर दाखवणार आहोत. तर आपली पुढील तासिका असणार आहे बारा तीस ते एक. यासाठी आपण विषय निवडलेला आहे लर्न विथ फन. यामध्ये आपण पहा इंग्रजी या विषयाची निवड केलेली आहे आणि या ठिकाणी आपण इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश राईम्स, इंग्रजी कविता गायन आणि त्या कृतीसह सादरीकरण घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मनोरंजन देखील होणार आहे, तसेच त्यांचा कविता म्हणण्याचा सराव देखील होणार आहे. तर इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी ज्या ज्या काही कविता आहेत त्या आपण या ठिकाणी घ्यायच्या आहेत.
त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण लर्न विथ फन इंग्रजी ॲक्टिव्हिटी घेणार आहोत. वर्ड्स चेन, तर शब्दांची आगगाडी हा आपण महत्त्वपूर्ण उपक्रम घेणार आहोत. यामुळे विद्यार्थ्यांना शब्दांची परिचय होणार आहे, शब्दसंपत्ती वाढणार आहे, तसेच त्यांचा शब्दाचा सराव देखील होणार आहे. किंवा शब्दांची आगगाडी हा उपक्रम आपण कशा प्रकारे घ्यायचा आहे, तर आपण एक शब्द घ्यायचा सर्वप्रथम. समजा आपण डी ओ जी डॉग हा शब्द घेतला, तर डी ओ जी डॉगमध्ये जी हे शेवटचं अक्षर आहे, तर जी पासून विद्यार्थी दुसरा शब्द सांगणार, म्हणजे जी ओ गो. त्यानंतर ओ हा शेवटी शब्द आला, तर ओ पासून ओ एन ई वन, नंतर ई शब्द आला, ई पासून ई वाय ई, अशा प्रकारे विद्यार्थी शेवटच्या शब्दापासून येणारा पुढील शब्द तयार करणार आहेत. तर ती होणार आहे वर्ड चेन किंवा शब्दांची आगगाडी. त्यानंतर आपण सहावी ते आठवी या स्तरासाठी लर्न विथ फन हा इंग्रजी विषयाचा उपक्रम घेणार आहोत. या उपक्रमांतर्गत आपण वर्ड बिल्डिंग हा इंग्रजीचा उपक्रम निवडलेला आहे. त्यातून विद्यार्थ्यांची शब्दसंपत्ती वाढ होणार आहे. तर त्यासाठी पहा आपल्याला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांना एक शब्द द्यायचा आहे आणि त्या दिलेल्या शब्दांतील अक्षरे घेऊन किंवा लेटर घेऊन विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे शब्द तयार करायचे आहेत. तर आता एक उदाहरण सांगतो मी. समजा आपण टीचर शब्द दिला विद्यार्थ्यांना, तर टीचर या शब्दामध्ये जे काही लेटर्स आहेत त्यापासून घेऊन नवीन शब्द तयार करतात विद्यार्थी. उदाहरणार्थ टीचरपासून cat, tea, hat, act, rat, ear, here, त्यानंतर the, each, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी शब्द बनवणार आहेत. जर आपण विद्यार्थ्याला दुसरा शब्द दिला स्टुडंट, तर त्यापासून देखील सन असेल, टेन असेल किंवा टेन, टेस्ट असेल, डेन असेल, नेस्ट असेल, अशा प्रकारचे वेगवेगळे शब्द विद्यार्थी बनवणार आहेत. यातून विद्यार्थ्यांचे मनोरंजन देखील होणार आहे आणि मग खेळा खेळामध्ये विद्यार्थ्यांचे शब्द संपत्ती देखील वाढ होणार आहे आणि त्यांना इंग्रजी विषयाची देखील आवड निर्माण होणार आहे. प्रकारे आपण बारा तीस ते एकच्या दरम्यान लर्न विथ फन इंग्रजी विषय घेतलेला आहे आणि त्या अंतर्गत आपण इंग्लिश रायमिंग्स असेल, वर्ड चेन असेल किंवा वर्ड बिल्डिंग हे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण इंग्रजी विषयासाठी या ठिकाणी घेत आहोत. तर अशा प्रकारे आपण आनंददायी शनिवार कृती आराखडा माहे सप्टेंबर दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस आठवडा क्रमांक चार साठी वेगवेगळ्या प्रकारचे विषय, त्या विषयाअंतर्गत आपण विविध प्रकारचे उपक्रम आणि कृती घेतलेल्या आहेत. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हे उपक्रम आणि कृती नक्कीच आवडणार. याशिवाय आपण जर आपल्या शाळेमध्ये वेगळ्या प्रकारचे उपक्रम किंवा विषय घेत असतील आणि ते जर आपण आमच्यासोबत शेअर केले, या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कशा प्रकारे व्हिडिओ घेत आहोत किंवा एखाद्या व्हिडिओची लिंक जर पेस्ट केली, त्यामुळे आम्हाला देखील आणि आमच्या विद्यार्थ्यांना देखील नवीन उपक्रम पाहायला आणि शिकायला मिळणार आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन आनंददायी शनिवार कृती आराखड्यासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.